आजच्या व्हिडिओमध्ये दुबईच्या गरमीविषयी तुम्हाला मी पूर्ण माहिती सांगतो. तुम्ही काय करा, फक्त व्हिडिओ बघा आणि जर आवडला ना तर लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब करा. बस एवढंच करायचं आहे तुम्हाला. सबस्क्राईब केल्या केल्या काही पैसे येणार नाही आहे, भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलेलं ना, मग सबस्क्राईब करा ना. चला मग आता व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला सुरुवात करतो. राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावानो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडलं ना लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. आता दुबईमध्ये सुरू झाली गरमी. आता गरमीविषयी काय ना, भरपूर तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील. आता शॉर्ट व्हिडिओमध्ये जास्त मिळतील तुम्हाला, सोशल मीडियावरती भरपूर व्हिडिओ येतील की दुबईला एवढी गरमी आहे, लेबर दुबईत काम करतो वगैरे वगैरे भरपूर येईल. सगळ्यात जास्त जे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील ना ते असतील कंस्ट्रक्शन लाईन, म्हणजे प्रोजेक्ट लाईनचे. कंस्ट्रक्शन लाईन म्हणजे मोठे मोठे बिल्डिंग बांधतात ना, त्या त्याचे व्हिडिओ तुम्हाला जास्त करून मिळणार आहे. सुरुवातीला मी तेच काम केलं बिल्डिंग लाईनमध्ये, त्याच्यानंतर मी आता मेंटेनन्समध्ये आलेलो आहे. मेंटेनन्समध्ये थोडा आराम आहे, गरमी आहे. आता गरमी कुठं पण गेलो ना तुम्ही, तुम्हाला गरमी आहे ते म्हणजे ऊन नाही आहे, उन्हासोबत सोबत ना हवा नसती आणि घाम जास्त होतो इकडे, म्हणजे उम्मस म्हणतात त्याला, ह्युमिडिटी म्हणतात तसं, ती ह्युमिडिटी इकडे जास्त असते. मग काय मग काय गरमीमध्ये लोकांना असंच काम करून घेतात का, जबरदस्ती करून काम करून घेतात का, लोकांना काही मारून वगैरे काम करतात का इकडे, जबरदस्ती काम करतात का लेबरकडनं, असं वाटतं का तुम्हाला? नाही नाही, असं नाही आहे. हे लोकांना एवढी माणुसकी आहे, माणुसकी आहे या लोकांना, ह्या लोकांना माणुसकी आहे. यांना यांना स्वतः माहिती आहे की गरमी इकडे जास्त आहे, लेबर गरमीत काम करू शकत नाही. अहो मशीन थोडी आहे की गरमीमध्ये पण काम कर म्हणून, असं होत नाही आहे इकडे. गरमी सुरू कशी होती ते जूनपासनं, जूनच्या एक तारखेपासनं गरमी सुरू होईल. जून, जुलै, ऑगस्ट ह्या तीन महिन्यामध्ये भयानक गरमी असणार आहे. म्हणजे सेम वातावरण चेंज असतं. आता मी सध्या म्हणजे फुजरा, रासल खेमा ह्या साईडला ना थोडी गरमी कमी असणार आहे. दुबईसारख्या राज्यामध्ये जास्त गरमी असणार आहे, कारण की झाडं वगैरे नाही आहेत, सगळे बिल्डिंग वगैरे आहेत सगळं असं, त्याच्यामुळे जास्त गरमी असणार आहे. पंधरा जून, जुलै, ऑगस्ट, ऑगस्टच्या पंधरा तारखेपर्यंत ठीक आहे. इथे काय होईल माहिती आहे का, बारा ते तीन म्हणजे रेस्ट, बारा ते तीन कोणीच माणूस उन्हामध्ये काम करू शकत नाही. बाहेर का बाहेर काम करणं अलाउटच नाही आहे. अलाउट का नाही आहे? आणि जर काम केलं तर मग जर काम करताना जर पकडलं गव्हर्नमेंटनं तर मग काय माहिती नाही, इथं इथे माहिती ना थप्पडचं डर नाही लागतं, सा फाईनचं डर लागताय. मग एवढी फाईन देईन कंपनीला, एवढी फाईन कंपनीला देते ना, तर कंपनी फाईन भरता भरता कंपनीच्या नाकातनं नऊ निघतील. त्याच्यामुळे बारा ते तीन कोणीच माणूस, कुठलाच व्यक्ती बाहेर उन्हामध्ये काम करू शकत नाही. प्रोजेक्टमध्ये जर तुम्ही काम करत असाल ना बिल्डिंगमध्ये, तुम्हाला जागोजागी थंड पाणी प्यायला मिळेल. तुम्हाला रसना वगैरे जे असतं ना, एनर्जी ड्रिंक एक टायमाला ते तुम्हाला प्यायला मिळणार आहे, ते तुम्हाला देतील. तुमचे कसं असतं माहिती आहे का, काम कमी आणि सेफ्टी जास्त, म्हणजे सेफ्टी फर्स्ट असते, म्हणजे स्वतःची सुरक्षा इथे जास्त असते. म्हणजे ह्या लोकांना ना ह्या लोकांना ना आपली किंमत आहे, म्हणजे या लोकांना माणुसकी आहे. भारतामध्ये मला माहीत नाही की काय प्रकार आहे, परंतु इकडं असं होत नाही आहे. इकडे जर तुम्हाला गरमी आहे, तुम्हाला जर काम होत नसेल तर तुम्हाला जोर जबरदस्ती करून कोणी काम करू का, काम करून घेऊ शकत नाही आहे. सेफ्टीचं काय काय लागतं, चष्मा लागतो, हेल्मेट, युनिफॉर्म वगैरे सगळं कंपनी तुम्हाला देते.
तुम्हाला साईटवरनं साईटवरती काही काही साईट अशा असतात तिथं तुम्हाला लिंबू पाणी बनवून मिळेल, तुम्हाला थंड प्यायला मिळेल. आणि असं नाही की जबरदस्तीच काम करा, उन्हामध्ये काम करता येत नाही आहे बाराच्या नंतर. ऊन जास्त असलं तर मग आतमध्ये काम करायचं आहे, ऊन कमी असलं तर मग बाहेर काम करायचं आहे, असं करून इकडे चालतं. आणि गाड्यामध्ये इकडे सगळीकडे ए सी असते, मोठ्या मोठ्या बस असतात ना, सगळ्या बसमध्ये सगळीकडे ए सी असणार आहे, रूममध्ये तुम्हाला ए सी असणार आहे. तुम्हाला साईटवरती जर तुम्हाला जेवण्यासाठी जर तुम्ही बसतात ना रेस्ट एरिया, तिथे पण तुम्हाला ए सी असणार आहे. म्हणजे ए सीचा तर एवढा वापर होणार आहे ते ए सीच्या बिना म्हणजे तुम्ही राहू शकत नाही. ते ज्यांना कोणाला ना घराची जी जिम्मेदारी असते ना ज्याच्या डोक्यावरती, तर त्याला काय ऊन, त्याला काहीच होत नाही आहे. जसं कोणी कामचोर माणूस असतो ना, जसं आपल्या भारतामध्येच आपल्या देशामध्येच तो माणूस काम करू शकत नाही ना, तो तो माणूस इथे काय काम करणार आहे. आता असेच व्हिडिओ तुम्हाला येतील की एवढी गरमी तेवढी गरमी, गरमी आहे परंतु माणुसकी पण आहे इथं, ह्या लोकांना माणुसकी आहे. आता मी इथे व्हिडिओ बनवत उभा उभा होतो, एक एक इकडला लोकल अरबी आला आणि मला थंडाची एक बॉटल देऊन गेला, एक थंड पिण्यासाठी मला देऊन गेला. आता आणि हे जे आहे ना यांचे घर आहे तिकडे सगळे अरबींचे, अरबी लोकांचे घर आहे आजूबाजूला. तर इथे काय आहे माहिती आहे का, त्यांच्या घराच्या बाहेर ना एक थंड पाण्याचा कूलर असणार आहे पाणी पिण्यासाठी, आणि फ्रीज वगैरे ठेवतात ते लोक. म्हणजे एका व्हिडिओमध्ये मी दाखवलं ना, अन्नाचं जेवणाचं नाश नाही हो म्हणून ना, जे काही जेवण असलं त्यांच्याकडनं उरलेलं, जे काही जेवण असलं घरामधलं ते जेवण वगैरे ठेवणार आहे, थंड वगैरे ठेवणार आहे, पाणी वगैरे ठेवणार आहे. इकडे कोणी पण येणारा जाणारा एखादा लोकल असला तुम्हाला थंड पाणी वगैरे देईल. आणि काही लोक म्हणतात ना हे लोक चांगले नाही आहेत, हे लोक असे आहेत, असं नाही. हे लोक हे लोक खूप चांगले आहेत. मला आता मला माहिती ना, कारण की मी ह्या देशातच काम करतो. सकाळी उठल्यापासून मला यांचाच चेहरा बघायचा आहे आणि मला ह्या लोकांचं चांगलं माहिती आहे. हे लोक आता मी काय करतो इथं ह्या लोकांना काही घेणं नाही आहे. हे लोक आपल्या आपल्यामध्ये असतात, हे लोक यांना आपलं काही घेणं नाही आहे. मी पायी जाऊ किंवा मी बसू किंवा मी डान्स करू उभा राहून, ह्या लोकांना काही घेणं नाही आहे. गरमीविषयी भरपूर काय व्हिडिओ येतील, भरपूर तुम्हाला असं वाटेल की नाही यार दुबईला तर भरपूरच गरमी आहे, हे गरमीमध्ये कसं होईल, परंतु सवय होते, एकदा आलं ना सवय होते तुम्हाला, काहीच वाटणार नाही तुम्हाला. तुम्हाला कामामध्ये गरमी वगैरे काही लागणार नाही. थोडं कामाचा प्रेशर असतो, म्हणजे आजच करायचं आहे काम, मग सगळेजण मिळून करतात आणि सगळ्यांना मिळून केलं तर काम पण लवकर संप संपत आहे. तर गरमीविषयी माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. मला पण गरमी होती परंतु मी कूल आहे. तर गरमीविषयी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. मला असं वाटतं तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा आवडला असेल. तर जर तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.